बाळीवेस परिसरातील श्री राम मंदिरात गुढीपाडव्यापासून श्री रामनवमीपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मंगळवारी 9 एप्रिल ते गुरुवारी 18 एप्रिलपर्यंत बाळीवेस येथील श्रीराम मंदिर देवस्थानात अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानेश्वरी पारायण, श्री रामरक्षा स्तोत्रपठण, महिला मंडळाचं भजन, प्रवचन, नामसंकीर्तन आदी धार्मिक कार्यक्रमांचा यामध्ये समावेश होता. महिला मंडळाच्या भजनामध्ये औसेकर भजनी मंडळ, बासवी कन्यका भजनी मंडळ, राधिका भजनी मंडळ, मशरूम गणपती भजनी मंडळ, शिवालय भजनी मंडळ, श्री संत नामदेव सांप्रदायिक भजनी मंडळ, श्रीरामनगर भजनी मंडळ, श्री नामदेव मंदिर भजनी मंडळ, राधाराणी महिला भजनी मंडळ. तर प्रवचनामध्ये अरुण मुनावळी, हरिभक्तपरायण डॉक्टर रंगनाथ महाराज काकडे, रत्नप्रभा सहस्त्रबुद्धे, हरिभक्तपरायण हरिप्रसाद धर्माधिकारी, सामुदायिक श्री रामरक्षा स्तोत्र पठण डॉक्टर अपर्णा कल्याणी, डॉक्टर गौरी बाचल यांचं व्याख्यान आणि श्री नियंबा नृत्यालय प्रस्तुत श्रीरामकथा भरतनाट्यम शैलीतून सादरीकरण, रामरतन धन स्वरानंद प्रस्तुत भक्ती संगीत कार्यक्रम, नामसंकीर्तनातून हरिभक्तपरायण हरिदास शिंदे, हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे, हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज खंदारे, हरिभक्तपरायण श्याम महाराज जोशी, हरिभक्तपरायण आबा महाराज पाटील, सद्गुरू गुरुबाबा महाराज औसेकर यांचं चक्री भजन, हरिभक्तपरायण विजय महाराज उपरे, हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज नामदास, सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांची सेवा पार पडली. 17 एप्रिल रोजी श्री राम जन्मोत्सव दिनी पहाटे 5 ते सकाळी 7 पर्यंत श्री प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीला वेदमूर्ती सिंहराज गवई यांच्या हस्ते पंचशुक्त पवननामाचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्रींचं विधिवत पूजन आणि महाआरती करण्यात आली. सकाळी 10 ते 12 हरिभक्तपरायण निलेश महाराज चव्हाण यांचं श्रीराम जन्मोत्सव सोहळा गुलालाचं कीर्तन झालं.
नामदेव जनाबाई, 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 नामदेव.
सायंकाळी प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेची पालखीतून दिंडीसह टाळ मृदुंगाच्या गजरात रामनामाच्या जयघोषात मिरवणूक काढण्यात आली. विशेष म्हणजे श्री नियंबा नृत्यालय प्रस्तुत श्री रामकथा भरतनाट्यम शैलीतून सादरीकरण झालं.
दिंडीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. हा उत्सव पार पाडण्यासाठी ट्रस्टी अध्यक्ष धनंजय जवंजाळ आणि ट्रस्टी पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं, तर उत्सव अध्यक्ष अतुल भडंगे यांच्यासह ट्रस्टी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.